हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? हा, बरेच असतील आणि बरेच राहा बरं का. हा, सगळ्यांनी खुश राहा. तुमच्याकडे थंडी कशी काय आहे? आमच्या इकडे तर हातरून पांघरुणावरनं पण कळतं बघा. हे बघा, थंडी किती आहे. हातरुणा पांघरुणावरनं पण कळतं थंडी किती आहे बघा. तीन तीन रगी घेतल्यात अंगावर, तीन तीन जोडून रगी घेतलेले आहेत. आणि खाटावर सुद्धा असं गादीसारखं करावं लागतं पूर्णपणे. तेव्हा ना तर खालून असे गार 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 अशा हे चालतं, थंडी वाजते हा खाटावर. आणि दिवाणवर चांगलं गरम अशा कांबळ रगा वगैरे टाकावं लागतात. हां, चला, सकाळ सकाळचा व्हिडिओ केलेला आहे. आता सकाळ सकाळचा व्हिडिओ म्हणजे काय नाही, आता स्वयंपाक सुरुवात करणार आहे स्टार्ट. तर त्याच्यासाठी आहे ना मस्तपैकी मी घेतलेलं आहे काय काय ते दाखवते तुम्हाला. पण तुम्ही कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. नुसतं असं गार वारं येतंय का माहिती आहे का? अंधार पडतो, त्याच्यामुळे मी दरवाजा खुल्ल्यास उघडा करून आणि तुमच्या संग बोलायला लागली, नाहीतर अंधार पडतो तोंडावर. आणि हो का, अशी टोपी काढून घेतलेली आहे आता. हा, सारखं टोपी असते इथं. आता कान आहेत ना, असे कान गार होतात, लय गार होतात. <laughs> हा, तर चला आता हो का स्वयंपाकाचं काढलेलं आहे आपण भाजी. तर भाजी काय काय काढली ते तुम्हाला दाखवते मी. हा, दाखवते. भाजी काढलेली आहे मेथीची. तर आपल्याला काल बनवली आपण आलू मेथी, आज बनवायची आपण डाळ मेथी. आणि त्यासाठी मी घेतलेलं आहे बघा मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची, लसण आणि टमाटर पण घेणार आहे. हो का, टमाटर पण ठेवल्यात. हां, आणि हे पण चाल तर हे आहे ना, काल लग्न होतं शेजारी इकडं, तर ते आणून देतात. हे बघा लाडू, अजून मठरी, अजून काय म्हणतात हे खुरमे आणि जिलेबी, गुलाबजाम ते आणलं होतं कालच खाल्लं बरं का गुलाबजाम. आणि हो का हे राहिले अजून. हे लाडू घरीच तयार करतात बरं का इकडे लग्नामध्ये. दाखवू का तुम्हाला? हे का हे असं आहे ना, 5 दिवस 6 दिवस पहिलाच हलवाई बसतो. म्हणजे ह्याला काय म्हणतात माहिती आहे का? असं हलवाई बसलेला ह्याला काय म्हणतात माहिती आहे का? ह्याला म्हणतात की हे ना कढाई चढगी. हा, इकडं म्हणतात की कढाई चढगी. तर हे कढाई चढगी म्हणलं ना की काय असतं माहिती आहे का? ज्या दिवशी कढाई चढते ना त्या दिवशी आपल्या इकडं कसं तेल, ते तेल हे तर तेल चढतं नवरीला नवरदेवाला, त्या दिवशीच हलवाई बसतो लाडू वगैरे करायला. ते ते असतं लग्नामध्ये. ते हे काल आलेले आपल्याला. आणि आहे ना रात्री काही मी व्हिडिओ केलेला नाही आणि रात्रीचा काही व्हिडिओ दाखवला नाही. तर रात्री आपण मस्त बनवली होती हे बघा डाळ पालक.
आता ही भाजी सुद्धा आहे. ही भाजी मस्तपैकी आता थंडी आहे, त्याच्यामुळे काय फ्रीजमध्ये आम्ही ठेवत नाही जास्त. तर हे बघा, आता हे आहे आलू पालक, नाही, डाळ पालक. ही डाळ पालक आहे. हा, आता हे दूध गरम करते, चहा पाण्याचं करते. आता बघू, चाललंयच आहे काम. आणि हे आता स्वयंपाक मी आता बनवणार ही भाजी आणि मेथीची आणि रोट्या. तर चला आता स्वयंपाक करते. हा हा चला आता मस्तपैकी पाणी ठेवलेलं आहे गरम करायसाठी आणि हे दिलेलं आहे ऋषीला दूध. हा, हे ऋषीसाठी दूध दिलेलं आहे. त्या का झोपलाय कसा, रात्रपाळी करून आलेला आहे. रात्री 6 ते सकाळी 6 वाजेपर्यंत ड्युटी होती ऋषीची. म्हणजे संध्याकाळी 6ला ते सकाळी 6 वाजेपर्यंत त्याची ड्युटी होती. तर ते आता आलेला आहे. आता त्यासाठी मी मस्त दूध गरम केलेलं आहे. आता ह्यो आला आणि रोहन गेला. रोहन आहे सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत रोहनची ड्युटी आहे. बघा, दिवसभर पोरं रातभर बाहेर असतात, काय करायचं कामामुळं. जिंदल जिंदल इंडस्ट्रीज माहिती असेल ना तुम्हाला? जिंदल स्टील, जिंदल स्टील कंपनी आहे. स्टीलचे बर्तन भांडी बनतात. हे रिशू नाही उठणार. चाय दूध लेले ना, उठले, दूध ले. देखो केवढे मोठ्या मोठ्या रगी घ्यावं लागतं अंगावर, एवढी थंडी आहे. तर चला आता हे बघा, मस्तपैकी हिरवी मिरची आणि कांदा, लय मोठा कांदा आणि हिरवी मिरची कट केलेली आहे. आता मी बनवते मस्तपैकी कांदा भजी. तर ह्याच्यामध्ये आहे ना आता मी मीठ, थोडासा ओवा आणि खायचा एक चिमटभर नखभर सोडा आणि धनिया हे सगळं मिक्स करून चांगलं भिजाय घालते आणि भजीच बनवते आता सकाळ सकाळ कांदा भजी. आणि आहे ना त्या दिवशी पाव आणलेले आहेत, ते पाव तसेच ठेवलेले आहेत बरं का. 5-6 पाव आहेत, मोठे मोठे पाव असतात ते इकडचे. तर ते पावामुळं आता म्हणलं भजी बनवा सकाळ सकाळ नाश्त्याला. काय भजी होत्या, दुपारच्याला मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी आणि मस्तपैकी गव्हाच्या पण, कारण ऋषीला जायचं संध्याकाळी, मग ते संध्याकाळी स्वयंपाक. तर चला आता बनवू आपण भजी कांदा. तर चला हो का, बेसन टाकून घेतलेलं आहे मी. आता हे आता ना हे टाकते आणि आज अजवाईन म्हणजे धनिया आणि हळदी, थोडंसं नमक आणि सोडा हे टाकून घेते. चला आता मस्तपैकी कढई ठेवलेली, त्यात तेल टाकलेलं आहे. आणि हे बघा आता आपण मस्त बनवायच्यात कांदा कांदा भजी आणि हिरव्या मिरच्या पण घेतल्या दोन चार तळायला. आणि इकडं हरभऱ्याची डाळ पण टाकलेली आहे भिजायला. मेथीची भाजी बनवायची नाही काय, मेथीची भाजी बनवायला. तर चला आता आपण मस्त कांदा भजी बनवून घेऊया. हा चला आता मस्तपैकी ह्या असे लागले तळायला कांदा भजी गरमागरम. सकाळ सकाळचा नाश्ता आहे अगदी छानपैकी आहे का. असं बनवायचे मस्तपैकी कांदा भजी मस्तपैकी. आता आपण असे कांदा भजी कसे झालेत बघा ह्या का कसे झाले कांदा भजी झालेत ना छान छान ह्या का. तर हे असे कांदा भजी बनवायचे आणि खायला सकाळ सकाळचा तो नाश्ता करायचा असा मस्त. पोरं पण खुश. पोरं तर काय एकटं गेलं का आम्हाला एक खाय. आता उठल्या आता त्याने दूध घेतलं बरं का. आता त्याला एक ग्लास दूध दिलं पहिलं. झालं आता तो ह्या भजी झाले की चहा बनवते चांगला मस्तपैकी. चहा, पाव, रोटी, डाळ पालक. डाळ पालक पण हे बघा, डाळ पालक मस्त गरम केली आता. आता हे मस्त बनवते भजी. आता मी घेते सगळं बनवून. ह्या कसे झालेत का नाही मस्तपैकी. हा चला आता ह्या का मस्त मिरच्या तळते आता, मस्त मिरच्या तळून घेते. हा चला या मस्तपैकी चहा प्यायला. हा चहा पण चांगला गरमागरम अद्रकवाला, अद्रक इलायची टाकून चहा बनवलेला आहे मस्तपैकी. या सगळ्यांनी चहा प्यायला. हा आणि हे बघा आपले असे मस्तपैकी भजी, हिरवी मिरची तळून बघा, आणि आपले पाव. तर आजचं आपलं हे आहे मस्तपैकी असं हे का आहे ना छानपैकी आजचा आपला नाश्ता सकाळ सकाळचा. या तर मग सगळ्यांनी नाश्ता करायला. आणि कसा वाटला आजचा नाश्ता ते पण सांगा बरं का. हा तर या सगळ्यांनी मस्तपैकी नाश्ता करायला. चला या मस्तपैकी सकाळ सकाळचा का ऋषी झोपेतून उठून <laughs> रात्रपाळी करून
हाय. या सगळे मस्तपैकी.
हा, रात्रपाळी करून आलेला आहे.
काय काय
काय काय दाखवते काय पहिले तर गरमागरम चहा गिलासात, दुधाचा गिलास आहे त्यात चहा दिलाय.
भजी.
मस्त डाळ पालक, रोटी, हिरवी मिरची तळून, कांदा भजी आणि पाव. हे दिखताय कोण आहे बिराणा? हा दिसतंय का?
दिसतंय की.
का? तर आजचं आपलं हे सकाळ सकाळचा नाश्ता दिलेला आहे आणि या सगळ्यांनी नाश्ता करायला आणि संगच आहे ना, संगच काय आहे?
किती खाऊ?
लाडू किती खाऊ काय काय. आता आलत ना शेजारचा वानवळा आलाय.
काय काय खाऊ?
लग्नातला वानवळा आलाय बाबा. लाडू, मठरी, खुरमे. कर दे नाश्ता सुरू. चल, मंदिर में टेक दिया ना?
हाँ.
टेक दिया ना? भजी भजी ठेवलाय ना? चला, हे बघा, झाली सुरुवात आता रिशूची. मस्तपैकी नाश्ता लागलाय करायला. तर सकाळ सकाळचा हे व्हिडिओ छान आहे. आज आहे मंगळवार, तर आता मस्तपैकी मी बनवणार आहे मेथीची भाजी. हे बघा, मेथीची भाजी बनवणार आहे. आता चाललंय रिशूचा नाश्ता सकाळ सकाळ. तुम्ही पण या गरमागरम नाश्ता करायला. हा, संगत हिरव्या मिरच्या सुद्धा आहेत बरं का. हो का, अशा हिरव्या मिरच्या आणि पाव. मला आहे ना पहिल्यापासून हे पाव.
भजी पण चांगली आहे.
भजी छान आहेत ना? पाव आणि हे लय आवडायचं खायला.
भजी पाव.
भजी पाव. सगळे वडापाव खायचे बरं का, आणि मला भजीपाव म्हणायचे, भजीपाव आवडतात. तर या सगळ्यांनी मस्तपैकी आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, आणि नाश्ताही करायला या सगळ्यांनी मस्तपैकी. हो का, चाललेला आहे. माझा पण घेतलाय चहा. हा, आणि चाललाय आता रिशूचा पण नाश्ता. मी पण करते आणि मग स्वयंपाक बनवणार आहे. रिशू, बाय तर करते.
बाय.
नाश्ता कसा चांगला आहे, है का नाही? मस्त प्रोटीन <laughs> आहे.
एक नंबर.
एक नंबर. प्रोटीन काय झणझणीत आहे सगळं. हेवी तर आहेच, पण काय तुला फरक पडणार आहे तवा?
नाही पडणार.
तुला <laughs> तुला नाही पडत. रोहनचं लय असतं बरं का. का म्हणते मी असं, तर रोहनचं, मम्मी जास्त हेवी नको जेवण देऊ मला, जास्त तळलेलं नको मम्मी, माझं तब्येत वाढते मग लय, असं म्हणतो. ह्याचे काय फरक पडत नाही ऋषीला, है ना ऋषू? तर या सगळ्यांनी मस्तपैकी नाश्ता करायला.